तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज तारीख आहे बघा 1 सप्टेंबर 2025, वार आहे सोमवार. तर आता आपण चाललोय कुठं? तर आज जगदंबेचे दर्शन करायला. सकाळी ब्लॉग काढला नाही कारण सकाळी गडबड होती थोडी जायची. तर आता निघल्या निघल्या म्हणलं चला ब्लॉग तरी काढायचा. आता आपण चाललो, पेट्रोल बिट्रोल टाकलं. तर चला मित्रांनो, डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात. चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर सकाळची आरतीची मानकरी पूनम मॅडम कानकिरे जी अहिल्यानगरवरून आलेले आहेत आणि संध्याकाळची आरती आपले PI साहेब माने साहेब यांच्या हस्ते आपण करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, लखन आणि मी चाललोय आता कुठं? एक मिनिट, ते बंद करू दे रे. लखन आणि मी चाललोय, एक मिनिट गाडी. तर लखन आणि मी चाललोय महालक्ष्मी बघायला. म्हणजे आपली महालक्ष्मी बघायला नाही, एखाद्याने युनिक काहीतरी महालक्ष्मीचं डेकोरेशन केलं तर त्याचे व्हिडिओ काढायला चाललोय आपण. तर पुढं गाड्या लय चालले जाऊ, लय आवड आपल्या कारमान ट्रॅफिकचा विषय. तर चला, आपण चाललोय आता निलेश यादवच्या घरी. तो कोण आहे काय तुम्हाला डायरेक्ट दाखवतो तिथं घरापाशी त्याच्या. चला.
काय आता फोटोज हा, ते दोघींना पाठवते, दोघांना पाठवते.
ऋषी भाऊजीला म्हणली या म्हणून.
तिला बरोबर ते घेऊन येईल. ती बा आताच आणू ना आम्ही, ते अजून पाय अजून एवढं नाही त्रास होत नाही तिला.
खंडोबा आहे, दोन वेगळे गणपती.
ते वाऱ्याने आता हेच होत ते एकदम समोर.
घेतले आहे, पाहिजे तेच घेतलं पाहिजे मी.
ते दिवाळीला आहे.
एक चालू एक बंद.
ते वारा चालू आहे आणि दाखवतो त्याला. वारा चालू आहे, दाखवतो, बोलू. ये तुझे फोटो काढतो तुझा मध्ये. मित्रांनो, काय आम्ही सगळे चालले, कुठं चाललोय?
लालबाग.
काय नाही, मला सोडवायला आले, आता परत करमायला जाणार आहे. ए, चल बाय. तर दमाने जावा. नाही, गाडी थांबली दादा अजून. काय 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 मला परत नाही एकदा आणि बायकोलाच नाव सांगतो तुझे.
लवकर ये भैया, लवकर ये.
एक मिनिट हा. तुम्हाला आरक्षणच घेऊन येऊ, थांबा जरा.
व्यवस्थित जा, व्यवस्थित ये.
दोस्ती यायला लागलाय तिकडे तुम्हाला भेटायला.
हा, कशाला?
कशाला?
लाल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.